तर काही सकाळचे मॉर्निंगचे पाच वाजले आहेत आणि आम्ही सर्वजण तयार होऊन आता चाललो आहोत आम्ही कटे कडे पठाराकडे. आणि माझ्या बॅक साईडला बघू शकता जी आहे आपली ही नवीन जेजुरी आहे आणि तिथे ओल्ड जेजुरी तिकडे आहे वरती. तर ती वन अँड हाफ आवरची जर्नी असणार आहे. सर्वजण काही रेडी आहेत. हाव जोश, हाय जोर
हाय सर. हाऊ जस मला कोण आहे इकडे? येलकोट येलकोट जय माता.
येलकोट येलकोट सदानंदाचा. आत्ताच गडाचे पाच वाजलेले आहेत आणि अलाराम वाजलेला आहे. इथं मोठा पोंगा वाजतो आणि त्याप्रमाणे दरवाजे उघडायची ही सूचना असते. तर आपण खालच्या गडावरून आपण वरच्या साईडला जाणार आहोत चालत. खंडेराया. तर गाईज आता आम्ही पोहोचलो आहोत जेजुरी गडावरती आणि इथून आम्ही दक्षिण दरवाजाने जुन्या जेजुरीकडे जाणार आहोत. कारण काल आमचं दर्शन जे होतं ते जुन्या नवीन जेजुरीचं झालं होतं. बघू शकते मंदिर माझ्या मागे. तर आता आम्ही इथून पुन्हा पश्चिम दरवाजातून जुन्या जेजुरीकडे जायचा रस्ता आहे. तो रस्ता थोडा दोन रस्ते आहेत. एक तुम्ही गाडीने जाऊ शकता, तिथून खूप पायऱ्या चढायला लागतात आणि हा जो रस्ता आहे हा डोंगराळ रस्ता आहे. पण इथं थकायला होत नाही जास्त एवढा, पण एक ते दीड तास जातो पोचायलाच. तर बाय बाय. तर गाईज <clears throat> पश्चिम दरवाजा आलेला आहे आणि या पश्चिम दरवाजातून आम्ही जाणार आहोत त्या जुन्या जेजुरीच्या रस्त्याकडे. हा आहे दरवाजा जुन्या जेजुरीचा. इथूनच रस्ता आहे ना. तर आमची मंडळी एक एक करून येत आहेत. सर्वजण आलेत का? हजेरी लावा एकदा. चला. तर आपला <clears throat> नवीन जेजुरीवरून बाहेर पडल्यानंतरला जुन्या जेजुरीकडे जाताना हा एक मोठा प्रवेशद्वार लागतो. इथून नंतरला आपला प्रवासाचा रस्ता सुरू होतो तो जुन्या जेजुरीकडे.
येलकोट येलकोट सदानंदाचा.
जय मल्हार येलकोट.
सकाळचे पाच सव्वा पाच झाले, त्यामुळे पूर्ण अंधार आहे, अजून सूर्यही उजडला नाही, त्यामुळे खूप अंधार दिसतो, रस्ताही दिसत नाही. तर टॉर्च मारून आम्हाला आता जायला लागेल रस्ता काढत. एक अर्धा तासाने सूर्य उगवेलच, तेव्हा पूर्ण रस्ता स्पष्ट दिसायला सुरुवात होईलच. सध्या पूर्ण अंधार आहे, बघू शकता काहीच दिसत नाही. तर गाईज आम्ही मध्यावरती आलेलो आहोत. सर्वजण टॉर्च लावत आहेत, अजूनपर्यंत सूर्य नाही उगवलाय. आणि हा जो रस्ता आहे हा आता सध्या बघू शकता थोडा असत मध्ये ही जी लाईट दिसते लाईटची आहे ती, तिथं खालती पायथ्याला गाड्या लागतात आणि तिथून I think नऊशे पायऱ्या चढायला लागतात वरती. आणि हा जो रस्ता आहे हा जो खडतर रस्ता आहे आणि वरती इथं बघू शकता, I think तुम्हाला दिसत नसेल, इथे एक कमान आहे, पहिला गेट आलेला आहे. तर आपण आपण जवळजवळ पहिल्या गेट जवळ पोचलो आहोत. अजून सूर्य काय उगवला नाही. ही आहे पूर्ण जेजुरी जी लाईटीमध्ये झगमगत आहे. तर हा आहे पहिला गेट, पहिला गेट पर्यंत पोहोचलेले आहेत, अजूनपर्यंत सूर्य उगवला नाही.
सूर्याला सांगू.
सावकाश या, कोण पडला नाही ना रे?
पडला तर आवाज द्या.
खालपर्यंत पायऱ्यांपर्यंत
तेवढ्यात देव लांब जात होता रे राकेश. तर गाईज आपली अर्धा रस्ता हा झालेला आहे आमचा करून. सर्वजण थोडी आता विश्रांती घेत आहेत.
चार हजार रुपये काहीतरी घेतात आता.
हा आहे दुसरा दरवाजा.
चार हजार घेतात, पाचच मिनिटं लागतात, पण चार हजार घेतात.
ती जी लाईट दिसत आहे त्या लाईटीच्या इथून आपण तसं चालत चालत तिकडे पोहोचणार आहोत. आणि आपण ह्या पठारावरून, आता अंधार असल्यामुळे दिसत नाही, तिथून एक सरळ पठार आहे, तिथून गेल्यानंतर तिथून दोघांची भेट होते आणि मग तिथून थोड्या अंतरावरती आहे. त्या पठारावरती गेल्यानंतर आपल्याला ती जेजुरी दिसून येईल. हा पठार इम्पॉर्टंट आहे वरचा. दुसरा दरवाजा, मध्ये मध्ये अशा पायऱ्या पण आहेत, पण पायऱ्या ह्या खूप कमी आहेत. मोस्टली हा खडकाळ डोंगराळ भागाचाच प्रवास आहे.
तर गाईज, आता आम्ही पोचलो आहोत ह्या तिसऱ्या गेट जवळ आणि तिसऱ्या गेट जवळून जी जेजुरी आहे ती इथून दिसत आहे. जुनी जेजुरी आहे आणि रस्ता प्रवास बघू शकता तुम्ही, खूप खडतर आहे, खूप दगड आहेत रस्त्यात. तर हा आहे जुना जेजुरीचा रस्ता. गाईज, आता आम्ही आलो आहोत वरती. इथून थोड्याच अंतरावरती राहिलेलं आहे आमची जेजुरीची पायवाट. आणि ह्या थोड्या पायऱ्या आहेत मधीतच. लास्ट टाइम आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा या पायऱ्या नव्हत्या मे बी. तो आता इथून आम्ही जाऊन तसं जात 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 जाऊन इथून पुन्हा टर्न मारत ते जेजुरीच्या दर्शनासाठी जाणार. तर गाईज, फायनली आम्ही चांगल्या रस्त्यावरती आलेलो आहोत आणि इथून थोड्याच अंतरावरती आमची जुने जेजुरीचं दर्शन असणार आहे. आणि आता सूर्य उगवलेला आहे. जवळजवळ आम्ही नव्वद टक्के रस्ता कापल्यानंतरला सूर्य उगवला आहे. तर जाताना नाला कुठून जायचा? पायऱ्यांवरून?
आहे तेच जाऊया ना, आहे तेच जाऊया.
हा स्लिपरी रस्ता वाटता कडे पठाराकडे. हा आहे चौथा गेट,
आणि शेवटचं
शेवटचा गेट. जय मल्हार.
जोरात बोल, माझा आवाज कमी आहे.
तो माझा आवाज बसलाय. तर आता जाणार आहोत आम्ही जुन्या जेजुरीकडे.
नाही ना, अण्णांना थोडतोय काय
हा गाडी जेवून मी निघणार आहे का मटर सब्जी
खूप भारी रस्ता.
हे नेटवर्कच नाही, नेटवर्क
आता ती फोन लावते लोका.
जेवून घेऊन निघतो.
तर गाईज, हे आहे आपलं
ते बघ रॅक आहे तिकडं.
काय?
जुने जेजुरीचं मंदिर.